हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू.
संग्रामपूर तालुक्यामध्ये या ठिकाणी राजर्षी शाहू परिवार आणि धनिकच्या माध्यमातून ज्या महिलांना बचत गटाचं कर्ज वाटप झालं होतं, त्या आमच्या सुवर्णाताई, मीनाताई, भारतीताई यांना भेटून मला मनस्वी आनंद झाला. खऱ्या अर्थानं राजर्षी शाहू परिवारानं जिल्ह्यातील जवळपास 40,000 महिलांना 150 कोटींचं वाटप केलेलं आहे. कर्ज वाटप करणं, वसूल करणं हा उद्देश न ठेवता या जिजाऊ सावित्रीची अहिल्या लेकी खऱ्या अर्थानं स्वतःच्या पायावर उभं झाल्या पाहिजे, त्याच्यासाठी आपण काम करतो आहोत. आज माझ्या भगिनींना भेटून त्यांच्याशी जेव्हा बोललो तर शेतीच्या विषयासंदर्भात असेल, म्हणजे काहींनी म्हशी घेतल्या, शेतकामासाठी बैलजोडी लागत होती, ती बैलजोडी घेतली. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या व्यवसायाच्या संबंधानं आमच्या माता भगिनी या पैशाचा विनियोग करत असतात आणि हे जर चांगल्या पद्धतीनं सुरू राहिलं तर येणाऱ्या काळामध्ये राजर्षी शाहू परिवाराच्या माध्यमातून माझ्या माता भगिनींची एक मोठी चळवळ जी त्यांना आर्थिक सक्षम करेल, त्यांच्या घरादाराला पुढं आणेल, अशा पद्धतीची एक चळवळ उभी राहील. आणि माझं जे स्वप्न आहे की राष्ट्रमाता जिजाऊंच्या नावानं आमच्या बचत गटाच्या उत्पादनाचा एक ब्रँड तयार झाला पाहिजे आणि तो महाराष्ट्र आणि देशच नाही तर तो विदेशात गेला पाहिजे.